राजापूर डेपोमधून सुटणारी ओझर एसटी, राजापूर डेपोमधून सुटणारी ओझर एसटी जेव्हा ओणीत येऊन थांबायची, राजापूर डेपोतून सुटणारी ओझर एसटी जेव्हा ओणीत येऊन थांबायची, डाव्या बाजूची एक खिडकी हळूच उघडायची, डाव्या बाजूची एक खिडकी हळूच उघडायची. तांबड्या धुळीत नटलेली गालातल्या गालात हसायची, तांबड्या धुळीत नटलेली गालातल्या गालात हसायची. हक्काच्या जागेवर हक्काचं कोणीतरी, हक्काच्या जागेवर हक्काचं कोणीतरी, बघून कशी सुसाट निघायची, बघून कशी सुसाट निघायची. रस्त्याच्या कडेला झुलणारा आंब्याचा नवा कोवळा मोहर, रस्त्याच्या कडेला झुलणारा आंब्याचा नवा कोवळा मोहर, तिला तिचा अलंकार वाटायचा. रस्त्याच्या कडेला झुलणारा आंब्याचा नवा कोवळा मोहर, तिला तिचा अलंकार वाटायचा. आणि करवंदाच्या बोचणाऱ्या काट्यात तिला मोगऱ्याचा सुगंध दिसायचा, आणि करवंदाच्या बोचणाऱ्या काट्यात तिला मोगऱ्याचा सुगंध दिसायचा. कित्येक दिवस ती अशीच धावत राहिली, कित्येक दिवस ती अशीच धावत राहिली. तिच्या अंगावर पांघरलेल्या धुळीत आवडीचं नाव कोरण्याची वाट बघत राहिली. कित्येक दिवस ती असंच धावत राहिली, तिच्या अंगावर पांघरलेल्या धुळीत आवडीचं नाव कोरण्याची वाट ती बघत राहिली. परवा काही पानं वाचता वाचता सहज तिची आठवण आली, परवा काही पानं वाचता वाचता सहज तिची आठवण आली. म्हणून ओळखीत वरवर चौकशी केली, म्हणून ओळखीत वरवर चौकशी केली. समजलं ती नव्या रस्त्यावर धावते आता, समजलं ती नव्या रस्त्यावर धावते आता. जुन्या रस्त्यातल्या खड्ड्यांची खोली होती वाढलेली, जुन्या रस्त्यातल्या खड्ड्यांची खोली होती वाढलेली. Thank you, धन्यवाद.